स्तोत्रसंहिता अध्याय 37, वचन 1-23. तू दुष्टांवर चिडू नकोस. वाईट कर्म करणाऱ्यांचा हेवा करू नकोस. वाईट लोक चटकन पिवळ्या पडणाऱ्या आणि मरून जाणाऱ्या गवतासारखे व हिरव्या वनस्पती सारखे असतात. तू जर परमेश्वरावर विश्वास ठेवलास आणि चांगल्या गोष्टी केल्यास तर तू खूप जगशील आणि ही जमीन ज्या चांगल्या गोष्टी देते त्यांचा उपभोग घेशील. परमेश्वराची आनंदाने सेवा कर म्हणजे तो तुला जे काही हवे ते आनंदाने देईल. परमेश्वरावर अवलंबून राहा. त्याच्यावर विश्वास ठेव आणि तो जे करणे आवश्यक असेल ते करेल. परमेश्वर तुझा चांगुलपणा आणि न्यायीपणा दुपारच्या उन्हासारखा तळपू देईल. परमेश्वरावर विश्वास ठेव आणि त्याच्या मदतीची वाट पहा. दुष्ट लोक यशस्वी झाले तर वाईट वाटून घेऊ नको. सदुष्ट लोक कुकर्म करण्याच्या योजना आखतील आणि त्यात यशस्वी होतील तेव्हा वाईट वाटून घेऊ नकोस. रागावू नकोस, संताप करून घेऊ नकोस. तुला स्वतःला दुष्कर्म करावेसे वाटेल इतका संतापू नकोस. का? कारण दुष्टांचा नाश होणार आहे. परंतु जे लोक परमेश्वराकडे मदतीची याचना करतात त्यांना देवाने कबूल केलेली जमीन मिळेल. थोड्याच काळानंतर इथे दुष्ट लोक राहणार नाहीत. तू त्यांना शोधण्याचा प्रयत्न करू शकतोस पण ते निघून गेलेले असतील. विनम्र लोकांना देवाने कबूल केलेली जमीन मिळेल आणि ते शांती व समाधानात जगतील. दुष्ट लोक चांगल्या माणसांविरुद्ध वाईट गोष्टी करण्याच्या योजना आखतात. दुष्ट लोक चांगल्या माणसांसमोर आपल्या रागाचे प्रदर्शन दात ओठ खाऊन करतात. परंतु आपला देव त्या दुष्टांना हसतो. त्यांचे काय होणार आहे ते त्याला माहीत आहे. दुष्ट लोक त्यांचे धनुष्य बाण घेऊन सरसावतात. त्यांना गरीब, लाचार लोकांना मारायचे आहे. परंतु त्यांचे धनुष्य मोडेल व त्यांच्या तलवारी त्यांच्या छातीत घुसतील. मुठभर चांगले लोक वाईटांच्या जमावापेक्षा चांगले असतात. का? कारण दुष्टांचा नाश होईल आणि परमेश्वर चांगल्यांची काळजी घेईल. परमेश्वर शुद्ध माणसांचे आयुष्यभर रक्षण करतो, त्यांचे वतन सदैव त्याच्याजवळ राहते. संकटाच्या वेळी चांगल्या माणसांचा नाश होणार नाही. भुकेच्या वेळा येतील तेव्हा त्यांच्याकडे खायला भरपूर अन्न असेल. वाईट माणसे परमेश्वराचे शत्रू आहेत आणि त्या माणसांचा नाश होणार आहे. त्यांच्या द्या कोरड्या पडतील आणि जळून जातील. त्यांचा संपूर्ण नाश होईल. स्तोत्रसंहिता अध्याय 37, वचन 1-23.